गाइस, प्रैंक हो गया हमारे साथ.
happy Holi आजा, happy Holi. <laughs> ये मैं हूँ, ये हमारी गैंग है और
हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे शिमगा, त्याला कोणी धुलीवंदन, धुरडी, खूप साऱ्या प्रकारची नावं आहेत आजच्या दिवसाला, पण आमच्याकडे तर शक्यतो धुलीवंदनच म्हणतात. तर काल होळी होऊन गेली आणि जसं की तुम्ही कालच्या vlogमध्ये बघितलंच की होळी म्हणजे होळीच्या दिवशी मी माझ्या घरी नव्हते, फक्त दर्शनासाठी आले होळीला आणि नैवेद्य वगैरे दाखवून पुन्हा रिटर्न गेले वर्षाकडे. तर काल विजय घरी नसल्यामुळे मला तिच्याकडेच थांबायचं होतं आणि असं झालं मी 10:30 10:45पर्यंत मी तिच्याकडेच होते, बट माझं तिथे सुद्धा मन लागत नव्हतं अजिबात. तर मग मी काय केलं, अजय होता माझा फ्रेंड, त्याला बोलवून घेतलं, कारण तिथून इकडे माझ्याकडे यायचं म्हटल्यावर मधनं रस्त्यामध्ये ना खूप जास्त कुत्रे असतात आणि मला कुत्र्यांची एवढी डेंजर भीती वाटते ना की बघायचंच काम नाही. मग म्हटलं मी आता कशी जाणार एवढ्या रात्री घरी, कारण मला तिच्या घरी नव्हतं थांबावं असं वाटत. आणि मला हा सुद्धा विचार येत होता की मला तिच्या घरी झोप लागेल का, कारण मला नवीन ठिकाणी ना अजिबात झोप लागत नाही. मग मी विचार करत होते मी काय करू काय नाही. तर मग मी त्या अजयला बोलवून घेतलं, त्याला बोलले मला घरी सोड म्हणून, मग त्याने मला घरी सोडलं आणि फायनली मी रात्री घरी आले. एकटीच होते रात्रभर, तर काहीच नाही असं एवढं म्हणजे मला भीती वाटते खरं तर एकटी राहायची, पण काही नाही वाटलं जास्त. आणि मग झोपली वगैरे. तर असं झालं रात्री मला बऱ्याच म्हणजे उशिरा झोप लागली, त्यामुळे माझ्या डोळ्यांचे जे हाल आहेत ना ते असे दिसतात आहे, माझे डोळे पण जरा सुजलेत. आणि सकाळी मी 10ला उठले, म्हणजे मला चक्क जागच आली नाही. आणि आज सुट्टी असल्यामुळे माझा अलार्म जो होता तो सुद्धा मी बंद करून ठेवलेला, त्यामुळे मला जाग अजिबात आली नाही. आणि मी 10ला उठली आणि मी असं घड्याळीकडे बघितलं, म्हटलं चक्क 10 वाजले. उठली, आवरलं, फ्रेश वगैरे झाले. तर आता विजय तर बाहेरूनच नाश्ता करून येणार आहे, म्हणजे विजयचे काही फ्रेंड्स आलेले होते, तर मग ते सगळे तिकडेच थांबलेले. तर मग आता विजय बाहेरून नाश्ता करून येणार आहे आणि मग मला नाश्त्यासाठी बाहेर घेऊन जाणार आहे, कारण मला बाहेरचे खायचे पोहे आणि मला बाहेरचे पोहे खूप जास्त आवडतात. आपण जे घरात बनवतो ना त्याच्यापेक्षा बाहेरच्या पोह्यांची टेस्ट खूप छान असते. तर बाहेरच्या प्रत्येकच गोष्टीची टेस्ट छान असते, पण बाहेरचे पोहे तर मला खूप जास्त आवडतात. त्यामुळे मग आता मी आवरलं आहे, म्हणजे देवपूजा, आंघोळ वगैरे सगळं झाली आहे, घर वगैरे सगळं झाडून वगैरे सगळं साफसूफ करून झालं आहे. आणि स्वयंपाक नसल्यामुळे तर भांडी पण नाही आहे, आणि एकटीचे कपडे होते मी ते सुद्धा धुवून टाकलेत.
तर मग आता विज आल्याच्या नंतर ना आम्ही बाहेर जाणार पोहे खाण्यासाठी. त्यानंतर ना मग आमचं असं ठरलं की म्हणजे जे माझ्या आसपास राहणारे आहेत, माझे फ्रेंड्स वगैरे, त्यांच्या तिथे जाऊन त्यांना कलर लावायचा. <laughs> तर मग बघूयात आता काय होतंय तर. आणि मागच्या वर्षीची जी होळी होती ती आम्ही खूप छान खेळलो. म्हणजे मागच्या वेळेस आम्ही एवढा एन्जॉय केला ना, मला असं वाटतं तो व्लॉगसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे खूप असं डान्स वगैरे, पाण्याने सुद्धा होळी खेळलो, कलरने सुद्धा खेळलो, डान्स वगैरे खूप खूप एन्जॉय केला होता मागच्या वर्षी. तर असंच तुम्ही vlog कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मी जाते आता पोहे खाण्यासाठी आणि अख्खी गल्लीमध्ये ना पूर्ण पाणीचं पाणी आणि जे बलून्स बनवतात ना त्याचे पूर्ण रॅपर झाले होते. सगळेजण होळी खेळत होते. मग आले पोहे खायला, ते म्हणजे बघत बघत. आणि यावेळेस ना हे पोहे जास्त आवडले नाही. नेहमी मी इथेच येते पोहे खाण्यासाठी, बट यावेळेस मटकीचा रस्सा नव्हता, सांबार होतं आणि पोह्यांना सुद्धा टेस्ट नव्हती. पण कसे कसे खाल्ले, भूक लागली होती. आवाज जाणार नाही ना?
म्हणजे कोणाला?
आता आम्ही ना अजयचं वेट करतोय, अजय येतोय. मग अजय आल्याच्या नंतर आम्हाला जायचं वर्षाकडे. हा विजयने मला कलर लावला घरी आणि तो मी पुसून घेतला. <laughs> तर चला आता अजय आल्यावर भेटू. तर अजय सुद्धा आलाय आणि त्याला घेतल्यानंतर ना आम्ही थांबलो इथे कलर घेण्यासाठी, कारण फक्त 2 पॅकेट होते सध्या जवळ आणि म्हटलं अजून 2 घ्यावेत कारण लागतील. तर
लाव जोरात. खाल्लं पण तरी असेल बी.
नाही रे, कसं उघडायचं माग आहे रे.
अरे खाल्लं तरी आहे.
उघड उघड, खाली आहे.
खाल्लं एक कडी, खाल्लं एक कडी बी.
कुठे खाली?
खाली आहे, सगळ्यात खाली असते ती.
थांब एक मिनिट, 2 मिनिट.
आतमधलं उघडती ती, आतमधनं उघडती.
इथे टाईट आहे.
अरे ती पायरी जिन्यात माहिती जिन्यात येते.
Hello guys, hello guys, prank हो गया.
मी बघितलं ते.
Happy Holi.
Guys prank हो गया हमारे साथ.
मी बघितलं.
Same to you.
Yellow.
अरे
थांब थांब,
अरे सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे.
बस बस. विजा बस बस विजा.
अरे अरे अरे
मी लावते ना तुला.
हा मग लाव ना.
अरे
ए दुसरा कलर काढ, दाखव माझ्या हातात टाक.
बालिश.
आंघोळ केलती रे, आंघोळ केलती रे तिनं.
बाय, थांब थांब.
काय
आंघोळ केलती रे.
विजय बास आता सोड. थांब थांब, माझ्या डोळ्यात गेले, डोळ्यात गेले.
अजून अजून दुसरा कलर, दुसरा कलर, दुसरा कलर.
2 मिनिट.
तिच्या तोंडात गेलं.
नाही का म्हणतात गेलं.
ए यार, मी व्हिडिओच्या समोर येते ना. ए मला दे थोडासा कलर. वर्षा कलर दे थोडासा. ए कलर डोक्यात नको होतो पूर्ण, थोडा कलर दे, टाक माझ्या हातात. happy Holi आजा, happy Holi. शिवमंगल तोंडात घाला बरं. तिच्या इथं घाण केली आपण.
शानपणा तुमचा. आले फोटो काढू.
happy Holi. तर आता इथनं वर्षाच्या इथनं झालं, आम्ही चाललोय आरतीकडे. आता आरतीकडे जाऊन मग अजून जाणार 2-3 ठिकाणी. तर हे अशी आमची चौघ जणांची गँग.
अरे कलर
कलर आहे आहे चल आहे, चला
घेतलाय?
अजून घेऊन जाऊन जातात.
बस.
हे मारतात पोलीस.
काय विचारतो तो केसातच टाकता येईल.
मग अशी आम्ही घेतलेला कलर पूर्ण संपला आणि आता परत आजा गेला तिथे कलर आणण्यासाठी.
माझ्या म्हणतो घे त्याला व्हिडिओ मध्ये.
आजा आजाला आजाच म्हणणार ना. विजयने काय केलं, तो ऑरेंज कलर माझ्या आणि माझ्या डोक्यामध्ये टाकला आणि आजाने विजयच्या डोक्यामध्ये टाकला. तर आम्ही रशियन सारखं दिसतोय नुसतं. रशियनचे हेअरस्टाईल कलर.
जाता वेळी ना रस्त्यामध्ये जे कोणी ओळखीचं भेटेल ना त्यांना हे दोघं जण कलर लावायचं सोडत नव्हते. प्रत्येकाला असं मन मन लावून कलर लावत होते सगळ्यांना.
खाली खाली खाली
नको ना.
तू ये ना.
ब्लॉग चालू आहे येडी.
काय नाही अगं, हे बघ सगळे अगं अंडी नाही अगं.
थोडं करायला
हे बघ कलर, तिला हातातला कलर दाखव. तुझाच नाही कलर दाखव.
हातातला कलर दाखव. मला माहिती तुम्ही सगळे भरवणार.
नाही ना अगं, ये ना तू बाहेर, तू ये ना.
ओढ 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 टाकली.
हा नाही, तिला बाहेर दे, तिला बाहेर दे.
डोळ्यात नाही.
इधर आओ, इधर आओ, ऐसा बीच में आओ.
happy Holi.
अरे दुसरा कलर काढ ना आजा.
आज आजा
आजा दुसरा कलर काढ.
आम्ही पहिले आजाकडे गेलो, मग हिच्याकडे गेलो, मग तुझ्याकडे आलो.
आता सुवर्ण मॅडम कडे, जितूकडे सुवर्ण मॅडम कडे जायचं.
कुठे
अरे नीट लावा तरी.
छान दिसते की.
happy Holi. तिचे कलर घेऊन येते म्हणते ती.
कुठे कुठे?
आरती ए पहिले भारी दिसत होती पण.
तिला पहिले वाटलं आम्ही अंडी घेऊन आलोय, पण आमच्याकडे अंडी नव्हती. तिला म्हटलं बळजबरी बाहेर ये, येतच नव्हती बाहेर.
त्यामुळे आंघोळच नाही गेले, आता तसंच निघलं बाहेर.
चला हातामध्ये एक एक जणाच्या.
कलर तर काय आणल्यात, निळेन हिरवण हेन ते.
बस बस बस. आता आम्ही चाललोय मॅडमकडे, सुवर्णा मॅडमकडे.
ए, आपले फोटो काढ आजा. ए श्री, श्री कटर घे ना.
विजय
इथे ना हा डॉग होता, तर नाही का म्हणजे आरती म्हणत होती की त्याचं शूट घे, कारण तिला तो खूप जास्त आवडला होता आणि छान होता तसा तो.
ये मैं हूँ, ये हमारी गैंग है और हम जा रहे कलर लगाने. हे पूर्ण अंधार आहे, हा, हळू चला. भुयारात भुयारात गेल्यासारखं वाटतं.
मॅडम पाण्याची भरलेली बादली घ्यावी.
वर्षा लागला असता आता.
या मग.
आज आज ए, स्वयंपाकात पडून, स्वयंपाकात. मॅडम बाहेर.
या बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
आराध्य.
चला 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 बाहेर.
आरो.
happy Holi.
बापरे, एवढं
हे धर.
आपला कलर कुठे? आपला कलर झाला. अगं बाई,
आंघोळ केली मॅडम.
मग
आम्ही पण सगळ्यांनी आंघोळ केलेली आहे, फक्त विजय आणि अजय दोघांनी नाही केली आमच्या.
काय मी केली, मी 8 वाजताच केली सकाळी. बोललो.
अरे
अरे हा राहिला. अरे आता तू तुला नाही.
गोट्या फोडतोय छोटे छोटे.
अरे दे रे आपला कलर.
happy Holi.
त्यांनी आंघोळ केली ग.
अगं आता आंघोळ केली राव.
त्यांना लाव.
घाला ना.
विजय.
हा.
आजी या ना बाहेर.
ते बंद कर.
आज होणारच ते.
Let's go.
चला निघायचं.
Target Jitu.
आता झालंय सुवर्ण मॅडमकडनं पण, आता जायचंय. लास्ट विजिट राहिली आहे, ती म्हणजे जितू दादाकडे. तिकडे त्यांना लावून मग आम्ही जाणार आपापल्या घरी, मग फ्रेश होणार. परत मला संध्याकाळी 4 वाजेला परत होळी खेळायची आमच्या तिथे. त्या कुत्र्याजवळ ह्यांचा टाइमपास चालू आहे.
असं वाटतंय तोंड लावलं त्याने असं.
तिथे लिहिलंय त्यांनी, तिथे लिहिलंय बघ तिथे बाय टू.
चलो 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 चलो.
माझ्या मोबाईल अबाउट टू डाय.
आमच्यासोबत आता प्रँक झाला, म्हणजे प्रँक झाला नाही, ते ऑटोमॅटिक झालं. आम्हाला वाटलं ते घरी असतील, पण ते घरीच नाही आहे, लॉक आहे त्यांच्या आला. आणि त्या वहिनी जाताना आत्ता दिसल्या, पण आम्हाला वाटलं ते दादा असतील घरी, पण ते पण नाही आहे. आता चलो घर पे, आता नाही आहे कुणीच.
तर हे आहे आमचे सगळ्यांचे आवडते म्हणजे जितू दादा. तर हे घरी नव्हते, पण आम्हाला कळालं ते कुठे होते. मग आम्ही तिथे गेलो, त्यांना पकडलं, सगळ्यांनी मिळून कलर लावलं, खूप सारं भरवलं. नंतर त्यांना विश केलं होळीचं, त्यांनीसुद्धा आम्हा सगळ्यांना कलर लावला, विश केलं. आणि ते बोलत होते की पाण्यानं भिजवायचं, कुणाला तरी पाणी आणायला सांगत होते. आम्ही म्हटलं पाणी नको, फक्त कोरड्या कलरनेच आपण होळी खेळायची. मग त्यांना कलर लावला, मग काय फोटोज वगैरे काढले आणि आता घरी जाण्यासाठी निघालो.
ए बाय, चला बाय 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 बाय. झालं खेळले मनासारखी होळी. मला काय एवढी विशेष मजा नाही आली. तुम्हाला आली
मजा नाही आली?
एवढी विशेष नाही वर्ष तुला?
वर्षाला घरी सोडलं आणि त्यानंतर ना मग घरी गेलो, फ्रेश झालो, जेवण आराम वगैरे केला. तर 4-4:30ला नंतर पुन्हा आम्ही आमच्या गल्लीमध्ये होळी खेळलो, डान्स केला वगैरे, खूप सारा एन्जॉय केला. आणि तो कलर असला लागला की तो अजून निघालेला नाही आहे. माझ्या चेहऱ्याचा थोडाफार निघाला आहे, पण माझ्या डोक्यामध्ये अजून कलर तसाच आहे. हा व्हिडिओ मी let post करते आहे, तर चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. हा vlog मी इथेच एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.